किती आम्ही त्याचे अजूनही लढीवाळ, किती आम्ही त्याचे अजूनही लढीवाळ, तो प्रेमे आम्हा आजही म्हणतो बाळ. तो घरट्यासाठी फिरतो वणवण दाही, बापाचा त्या मी होऊ कसा उतराई. तो बोट धरुनी शिकवत असतो डाव, कधी हळूच सोडून म्हणतो बाळा धाव. तो बोट धरुनी शिकवत असतो डाव, कधी हळूच सोडून म्हणतो बाळा धाव. धडपडतो आम्ही तेव्हा म्हणतो उठ, तुझ पाशी हिम्मत उघड झाकली मूठ. कधी कठोर होतो हाती घेऊनी छडी, जगण्याची शिकवी अशीच बाराखडी. कधी कठोर होतो हाती घेऊनी छडी, जगण्याची शिकवी अशीच बाराखडी. कधी कुशीत घेऊन आम्हा कुरवाळताना, डोळ्यांना त्याच्या फुटतो झरझर पान्हा. अंधारून येता वाटा वादळ वारे, पंखांच्या कुशीत घेऊन आम्हा चाले. अंधारून येता वाटा वादळ वारे, पंखांच्या कुशीत घेऊन आम्हा चाले. तळ हातावरच्या जपतो फोडावानी, तो आम्हासाठी सदैव गातो गाणी. हळदीने न्हावणी जेव्हा हसली ताई, डोळ्यात तयाच्या दिसली होती आई. हळदीने न्हावणी जेव्हा हसली ताई, डोळ्यात तयाच्या दिसली होती आई. हमसुनी सनई गाणे गाता दूर, का कठोर बाबा त्याच्या डोळापूर. होतसे रोजची कसरत जपता नाती, पण व्यथा कधी ना झरली पापन काठी. होतसे रोजची कसरत जपता नाती, पण व्यथा कधी ना झरली पापन काठी. थकलेल्या हाता नसे विसावा थांबा, तो आहे प्रेमळ केवळ माझा बाबा. तो आहे प्रेमळ केवळ माझा बाबा. तो आहे प्रेमळ केवळ माझा बाबा.